याच वसंतगडचा एक चपळ चित्ता आहे महाराष्ट्र चॅम्पियन प्रशांत दादा पाटील यांचा पट्टा आणि नातोशीचा पैलवान आहे आयुष पाटील. हात वरती कर, प्रवीण पाटलांचा पट्टा. अशा कुस्तीला प्रारंभ झाला. पंच म्हणून रघुनाथ पवार वस्ताद, हात वरती करा, रघुनाथ पवार वस्ताद. आणि ही कुस्ती लावण्यासाठी जितेंद्र गोविंद चिंचकर हात वरती करा साहेब, यांच्या हस्ते कुस्ती लागते.
पप्प्या काय मला मी सांगितलंय.
जबरदस्त काम आहे. सलामी चढली आणि सन्माननीय श्री नांगरेचे पिताश्री आनंदा नांगरे कुठे आहे तो? आनंदा नांगरे चला मैदानात. आनंदा नांगरे असतात कुठे आहेत? त्यांनी आपल्या घरात श्री नांगरे सारखं एक छोट काडतूस मैदानात तयार केले. हे नांगरे असतात, चला की. जबरदस्त काम आहे. डोक्याला डोकं लावून कुस्ती चालू झाली. दरम्यान कुस्ती बाजूला आणि बाजूच्या कुस्तीचा निर्णय दिला जाणार नाही. या बारक्या कुस्तीत ना या छोट्याचा उद्या मोठा होणार, ऑलिम्पिकचा मानकरी होणार, महाराष्ट्र केसरीच्या कडेवरती नाव करणार. एकदा स्त्रीसाठी जोरदार टाळ्या करा स्त्रीसाठी. आणि ह्या मैदानासाठी असाच परिश्रम केलेले सन्माननीय स्त्रीचे पिताश्री आनंदा नांगरे यांचं देखील कौतुक आहे. कब्जा घेतला श्री नांगरेला आयुषवरती. पहिल्या मिनिटातच कब्जा आहे. डाव बघा, प्रतिडाव बघा. डावाचं चॅनेल असलेलं पोरगा आहे. हाताची सांड काढण्याचं काम चालू झालं. हात काढून गिस्सा, पाय लावून गिस्सा, पोकळ गिस्सा, धक्का गिस्सा, फौजदारी किस्सा, किस्स्याचे अनेक प्रकार आहेत. डाव आणि प्रतिडाव बघा. सुंदर पंचांचा निर्णय जबरदस्त.
दाब दाब,
या बाजूला किस्सा, पण आयुष सुद्धा त्याच तयारीचा आहे.
चल वड,
श्रीचा किस्सा बच गया, बच गया लेकिन पकडा गया. आणि रणजित मंडलेचा तो पार्टनर आहे. जबरदस्त दोबी खालून वरती येतोय, खालून वरती आला.
सरळ आव सरळ, मागणं उठ, मागणं मागणं उठ,
पंचांचा निर्णय जबरदस्त.
अरे मागणं उठ की,
कब्जा घेतला, कब्जा घेतला आयुष पाटीलनं श्रीवरती. म्हणून मगाशी सांगितलं होतं पंच तिथं सतर्क आहेत.
मागणं उठ की, मागणं, हात सोडून घ्या, हात सोडून, अरे मागणं उठ की नालाय का,
रघुनाथ पवार वस्ताद हात वरती करा, सतर्क पंच. बच गया लेकिन पकडा गया. टाळी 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 करा. अहो ह्या कुस्तीला टाळी यायला लागते. खट्ट आणि काटा कुस्ती आहे.
हात सोड, अरे हात कशाला देतोय नालाय का,
पुन्हा हाताची सांड काढण्याचा प्रयत्न आयुषचा. श्रीवरती कब्जा घेतलेला आहे. खुल्ली तोडून जाण्याचं काम चालू झालेलं आहे.
त्या बाजूला बराच वेळ झाले कुस्ती चालू आहे, पण कुस्तीचा निकाल होणं गरजेचं आहे. पुन्हा डंकी मारतोय श्री, पण जोडीदार सुद्धा खशील आहे.
ए
खट्टा आणि काटा कुस्ती, गाठ पडली ठक्का ठक्का किल्ले वसंतगड मध्ये.
बोट मोडून घे की.
एकदा शक्तीचा आराधनेवर बोल बजरंग बलीचा दोन्ही हात वरती करून जय जयकार करायचा आहे.
त्याला बना बोट तोडून बोट तोडून
बोल बजरंग बली की. आवाज जर आला नाही तोंडात तर उद्या मुक व्हाल. एकदा जोरात बोल बजरंग बली की.
बोट तोड, बोट मोडून उठ की, मोड बोट,
अवघ दुमदुमलं वसंतगड.
उठ की.
हा हे क्लासिक आहे.
अरे हात सोडून घे.
जबरदस्त कब्जा आहे. या बाजूला बरोबरीत कुस्ती, बराच वेळ कुस्ती झालेली आहे.
त्याला म्हणा बोट मोडून घे की, बोट तिकडे जा, तिथं जा.
चला विराज काहीतरी करायचं आहे. छोट्या गटातली कुस्ती आहे. नाही थांबा, कुस्ती ही निकाली झाल्यानंतरच ती कुस्ती लागणार आहे. नाही, ही कुस्ती निकालीच करायची ठरले उद्या.
ए
जबरदस्त आयुषचा कब्जा आहे. याच गावच्या श्री नांगरेवरती कब्जा घेतलेला आहे. सन्माननीय आनंदा नांगरे. चलाव मैदानात. कुठे आहेत आनंदा भाऊ? आनंदा भाऊ कुठे आहेत? जबरदस्त मच्छी वाटा डावाची पकड घेतो आणि दरम्यान कुस्ती बाजूला. हा आणि ठरलंय हे बाळा, ठरलं होतंच. बाजूच्या कुस्तीचा निर्णय नाही, बाजूची जरा बसून जपून.
ए ए नालाय का
ए बाहेर ना धर धर वड वड म्हणू नका रे, उसाची टायल्या ओढायची. हा काय असेल ते तालमीत दोघांचं नाव आहे, दोघांच्या वस्तादांचं नाव आहे. कष्ट पंचांनी सतर्क सूचना दिलेली आहे. सुंदर असा आकार आहे. अंदाज घेण्याचं काम संपलं. आक्रमक होतोय श्री, बचण्याचा प्रयत्न करतोय विराट आयुष. हे चला चला मागे सरका.
पप्या माझ्या मागे थांब,
इनाम रुपये पाच हजार रुपयाची कुस्ती आहे. पुन्हा आक्रमक झाला श्री, पुन्हा कब्जा घेतला आणि आता धाव बघा आणि प्रतिधाव बघा.
जोळी बांध तिथंच
पण जोडीदार सुद्धा चप्पल चिपकाय, पण कुस्ती निकाली होणार मागताय.
निघाला.
टाळ्या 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 झाल्या पाहिजेत. श्रीचा कब्जा आयुषवरती, पण धाव करा प्रतिधाव करा.
व्यवस्थित काढ, व्यवस्थित
सुंदर
व्यवस्थित काढ.
पुन्हा हाताला इजा होणार नाही वस्ताद, तिची काळजी घ्यायची. हा बरोबर आहे. वस्ताद सुद्धा सतर्क आहे. राष्ट्रीय खाशाबा जाधव पुरस्काराचे मानकरी.
जबरदस्त हाताची सांड काढलेली आहे.
नाही नाही
बरोबर आहे, थांबा. बाजूला कोणी कोणी नव्वद अंशाच्या वर हात केलेला नाही. हे कुस्तीतलं टेक्निक आहे. डाव आहे, प्रतिडाव आहे. डावाचं चॅनेल असलेली पोरं आहेत. कुणी सुद्धा बाहेर धर धर वड वड म्हणायचं नाही. सतर्क पंच त्या ठिकाणी दिलेले आहे. दोघांच्यासाठी टाळ्या वाजवा. एवढी कुस्ती केली तर आपल्याला दवाखान्यातच न्यावं लागणार आहे. हा, चालते जातील पाय होते.
व्यवस्थित हात काढ की व्यवस्थित माग.
पाय सुंदर हाताची सांड बचतोय तो आयुष पाटील. एकदा आयुषसाठी टाळ्या वाजवा.
हात काढ पूर्ण.
काय कुस्ती केली. वसंतगडात कुठने तरी धरून आणलाय, पाडलाय, उद उद केलंय असं नाही. ही खरी कुस्ती आहे, ही खरी आणि खट्ट आणि काटा कुस्ती आहे.
ए व्यवस्थित हात काढ की आधी कर.
पुन्हा कब्जा घेतला.
हात माग काढ.
कुठला हाता ए बाळा जपून द्याचा. श्री पायाचा गुडघा जपून द्याचा, इजा होणार नाही याची काळजी घ्यायची. जबरदस्त डाव. बच गया लेकिन पकडा गया. टाळी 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 झाली पाहिजे. खरंच चांगलं काम आहे. सन्माननीय रघुनाथ पवार वस्ताद हात वरती करावं. त्यांच्याकडून मला दोनशे रुपये बक्षीस आलेलं आहे सुंदर कॉमेंट्री केल्याबद्दल. हा, येड्या गबाळेचे नव्हे ते काम, त्याला जातीचे मडके हवे. पुन्हा मानेवरती हात चढवायचं काम चालू झालं. डावाचं चॅनेल असलेली दोर दोन्ही पोरं आहेत. तिथंच धाक मारतोय आयुष खायना. आयुष सुद्धा प्रवीण पाटील वस्तात कुठे?
हात काढ की.
प्रवीण पाटील नातोशीचे. हा वस्तात जरा यावं मैदानात, त्यांचाच तो पत्ता आहे. मानावरती घुटना ठेवलेला आहे, लागणार नाही याची काळजी घ्या. सतर्क पंच.
टाक्या अंगावर होईल फक्त.
पुन्हा एक चाक, पण खालून पाय तसाच धरलाय. टाळी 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 टाळी. अहो आपल्या कौतुक.
चल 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 चल.
जबरदस्त बच गया. हा, याला म्हणायचं कुस्ती. कुस्ती म्हणजे कुस्ती आहे.
भरली.
कशाला पाहिजे शंभर पोरे गावामोर? हरगी बाजार हो.
ए
कशाला पाहिजे शंभर पोरे गावामोर?
पीठ पीठ चढव मानावर.
एक श्री सारखं असलं तर गावाचं, जिल्ह्याचं, तालुक्याचं, राज्याचं नाव करतोय.
दाब चल दाब दाब की दाब जरा.
पंचांचा निर्णय. बाहेरनं वड वड म्हणून जमणार नाही. बच गया. टाळ्या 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 झाल्या पाहिजेत या कुस्तीला. काय कुस्ती झाली. अहो पडला का पाडला यापेक्षा लढली कशी. जबरदस्त. पुन्हा वाचला आयुष. जबरदस्त.
किस्सा डावाची पकड घेतोय.
वडकी.
पंचांचा जबरदस्त किस्सा, पण बच गया.
झाली का?
पंच सतर्क आहेत. पुन्हा इराणी एकलंगी गाठली. मानावरती हात, एकलंगी डावाची पकड घेतलेले. घोड्यावरती स्वार व्हावा असा स्वार झाला श्री नांगरे.
मानवा चढोगे. दाब जरा.
सतर्क पंच आहेत.
दाब की.
पंचांचा निर्णय अंतिम आणि प्रेक्षणीय कुस्ती करून श्री नांगरे विजयी झाला.
हे जा. वरडू दे, वरडू, थांब.
पंचांचा निर्णय अंतिम. चांगल्यानं चांगल्यावरती विजय मिळवला आणि आयुष पाटील.